आजच आमच्या परभणी, उस्मानाबाद या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चक्काजाममध्ये सहभाग घेतला. बऱ्याच ठिकाणी प्रहारने चक्काजाम केलेला आहे. मला वाटते न माग कोणाची मागणी नसताना जे काही थोपवल्या जातं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बदमाशकी होत आहे तुम्हाला माहीत नसेल का? जे काही शेती तिथं जाणार आहे त्या शेतकऱ्यांसोबत काही करार ॲग्रीमेंट झालेले आहे. शेतीचे पैसे तुमचे, वरचे जे पैसे त्याच्यात अर्धे अर्धे आम्ही, काही अधिकारी त्याच्यात गुंतलेले आहे, काही त्याच्यातले सत्ताधीशामधले काही लोक त्याच्यात गुंतलेले आहे. प्रचंड करप्शन आहे. मागणी नसताना लगेच वीस हजार कोटीची तरतूदही झाली, पंच्याऐंशी हजार कोटीला मान्यता भेटली. आम्ही शेतकरी खऱ्या अर्थानं जगण्यासाठी पीठ निर्माण करतोय, ते खऱ्या अर्थानं शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची गरज नाही, शेतकऱ्याला वाचवणंच खऱ्या अर्थानं सध्या काळाची गरज आहे. हा जो वीस हजार कोटीची तरतूद केली ते जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जर करता आली असती तर खऱ्या अर्थानं मागणीला धरून सरकार समोर येतं असं संदेश गेला असता. आता अजूनही काही वेळ गेला नाही. सहा तारखेला एकादशी आहे, पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला मुख्यमंत्री जात आहे. विठोबांनी सुद्धा त्यांना चांगली बुद्धी येऊ दे आणि त्यांनी सुद्धा तिथून शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पुऱ्या महाराष्ट्राला कळू दे अशी विनंती करतोय. सगळ्या एकूण कोणी विरोधक ठेवायचंच नाही अशी स्थिती आहे. म्हणजे एकंदरीत आणीबाणीपेक्षाही ही जी काही भूमिगत आणीबाणी आहे, म्हणजे विरोधात असले तर ईडी लावायची, ईडी लागत नसेल तर पक्षात घ्यायचं, पक्षात घेतलं तर ईडी काय सगळे प्रकरण संपून टाकायचे. आता भाजपची एकंदरीत ही रामराज्याची वेगळी कल्पना मांडत आहे भाजप. त्यांनी माफी काय त्यांना तर ठोकायलाच पाहिजे, माफी मागून वागणार नाही. एवढा वा म्हणजे नालायकपणा जर करत असेल तर लोणीकर ज्या पद्धतीनं बोलले आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीनं बोलत आहे ते माफी मागा पुरतं पुरतं मर्यादित नाही, तर त्याला ठोकून उरून पुरलं पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांना रस्त्यावर फिरूच दिलं नाही पाहिजे. जिथं भेटत असेल तिथं ठोकायला पाहिजे यांना. आता तीन तारखेला मीटिंग लावलेली आहे, बावनकुळे साहेब आणि अधिक दहा पंधरा मिनिस्टर त्याच्यात आहे. त्यामध्ये मीटिंगमध्ये काय निर्णय होते, कशी समिती कधी स्थापित होतं, त्याला कसा वेळ देतं आणि मग निवडणुकीच्या आधी होते का नाही होत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या आहे, त्याचे परिणाम भाजपाले भोगावं लागेल. जर कर्जमाफी नसेल, शेतकऱ्यासाठी निर्णय घेत नसाल तर शहरातले लोक आणि ग्रामीणमधले लोक सुद्धा तुम्हाला मतदान करणार नाही, तो झटका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, अ, शक्तीपीठ महामार्गावरून
आम्ही तर पूर्ण ताकदीनं उभं राहू.
त्याची काही सध्या गरज नाही आहे. आणि मला वाटते हे तपासण्या झाल्या पाहिजे. सगळ्या शेतकरी ज्या ज्या शेतीतून ते मार्ग जातं त्या शेतकऱ्याला कॉल कोणाचे आले, कोण संपर्कात आहे, कोण जमीन कधीपासून घेतला, हा अंतर जो करप्शन आहे ते फार मोठा आहे. म्हणजे शक्तीपीठ आता गरज राज्यकर्त्याची झाली का लोकांची आहे, आणि हाच खरं तर संशोधनाचा विषय आहे.
भाऊ, अ, विजयी मेळावा आहे अ, ठाकरे दोन्ही ठाकरे बंधूंचा. तुम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. अ, तुम्ही आता विजयी मेळाव्यात सहभागी होणार का?
मला वाटते मराठी भाषेसाठी केलेला जो काही आंदोलन होतं त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे. आता मराठी शेतकरी मजुरांसाठी मला वाटते दोनही भावांनी एकत्र होऊन हा लढा सहभागी झाले पाहिजे आणि मग आम्ही लागन तर शेतकऱ्यांकडून त्यांना आम्ही विशेष सत्कार म्हणून त्यांच्यासाठी आम्ही जाऊ. आता सध्या आमचं जाणं शक्य नाही, परंतु आता मराठी शेतकऱ्याचं काय, मराठी मजुरांचं काय, अपंग दिव्यांगाचं काय, त्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे अस्मिता अस्तित्व आहे, पण आता पोटात भाकरच नसल तर तो जगन कसा आहे हा प्रश्न आहे. नारायण राणे बोलत राहतात, ते काय नारायणासारखं आहे काम त्याचं, त्याच्यानं ते महाभारतातली पूर्ण जी भूमिका आहे ते अर्धवट राहिलेली जे होती नारायणाची, ते आता नारायण करत आहे.